नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. 10 फेब्रुवारी रविवार संबंधीच्या महत्त्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम अरुणाचल प्रदेश आणि त्याच्यावरून भारत चीनवर जे काही वाद प्रत्यारोप होत असतात ती एक महत्वाची बाब. पंतप्रधान मोदींचा अरुणाचल दौरा झाला आणि त्याच्यावर चीनने आक्षेप नोंदवलेला आहे. आता चीनने अरुणाचल दौऱ्यावर आक्षेप नोंदवण्याचं रिझन काय, तर चीनची भूमिका अरुणाचल प्रदेश संबंधी काय राहिली आहे, तर अरुणाचल हे दक्षिण तिबेटचा भाग आहे, ते भारताचा भाग नाहीये. चीन सरकारने अरुणाचलला कधीही मान्यता दिलेली नाहीये आणि त्याच्यामुळे जर भारतातली कुठली महत्वाची व्यक्ती, कुठला महत्वाचा पदाधिकारी जर चीन अरुणाचल प्रदेशच्या भेटीवर गेला तर चीनच्या पोटात दुखायला लागतं आणि चीनचे स्टेटमेंट्स येत असतात असे, है ना, असंबंध नॉनसेन्स स्टेटमेंट. परराष्ट्र मंत्रालय भारत सरकारने याच्यावर काय रिॲक्शन दिलेली आहे? अरुणाचल प्रदेश राज्य हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, हे परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलेलं आहे. पंतप्रधानांनी 4000 कोटींच्या योजनांचं अरुणाचल प्रदेशमध्ये उद्घाटन केलं. याच्यामध्ये महत्वाच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत ते आपण बघूयात. होलोंगी येथील ग्रीनफील्ड विमानाची पायाभरणी मोदी यांनी केली. ओके, आता ग्रीनफील्ड काय असतं, दोन प्रकार असतो बघा. तुम्ही जर बघितलं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तर एक ग्रीनफील्ड असतं, दुसरं ब्राऊन फील्ड असतं. ग्रीनफील्ड म्हणजे काय, शून्यापासून निर्मिती करणे, म्हणजे हे विमानतळ जे असेल तर ते शून्यापासून तयार होणार, म्हणजे जमीन अधिग्रहणापासून विमानतळाची निर्मिती. आणि ब्राऊन फील्ड म्हणजे काय की एखादं स्ट्रक्चर ऑलरेडी उभं आहे पण त्या स्ट्रक्चरचं मॉडिफिकेशन करायचं आहे की त्याच्यात नवीन चेंजेस करायचे आहे, ते ब्राऊन फील्ड असतं. ते एक लक्षात असू देत. लोहित जिल्ह्यातील तेजू येथील सुधारित विमानतळाचं उद्घाटन करण्यात आलं. म्हणजे बघा, आता लोहित जिल्ह्यातील तेजू येथील सुधारित विमानतळ हा ब्राऊन फील्ड प्रोजेक्ट झाला. त्यानंतर सेला बोगद्याची पायाभरणी. आता सेला बोगद्याची पायाभरणी केल्यामुळे तवांग खोऱ्यामध्ये सर्व हवामानामध्ये उपयुक्त मार्ग उपलब्ध होणार आहे. कुठल्याही हवामानामध्ये तुम्ही जे काही आहे दळणवळण ते थांबणार नाही. अरुणाचल प्रदेशच्या 24 तास दूरदर्शन वाहिनीचे उद्घाटन त्यांनी केले. म्हणजे अरुणाचल प्रदेशसाठी 24 तासाची दूरदर्शन वाहिनी सुद्धा त्याचं उद्घाटन झालेलं आहे. सो अरुणाचल प्रदेश संबंधी ह्या महत्वाच्या बाबी लक्षात असू देत. त्याच्यानंतर इनर लाईन परमिट नावाची एक गोष्ट असते बघा. तुम्हाला जर ईशान्य भारतातल्या काही राज्यांमध्ये जायचं असलं तर तुम्हाला इनर लाईन परमिट लागतं. ते इनर लाईन परमिट कुठल्या कुठल्या भागात लागतं ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर राघव, सेवक आणि वामन या भारवाही रोबोंचा लवकरच उद्योग क्षेत्रामध्ये वापर केला जाणार आहे. रोहित दाशरथी नावाची उद्योगपती आहेत औरंगाबादचे आणि या तरुण उद्योजकांनी हे 3 रोबो जे आहेत ते विकसित केलेले आहेत आणि कारखाने, विमानतळ याच्यावर सामानाची ने आण करण्यासाठी मानवरहित रोबो हे काम करतील. सेवक हा रोबो विमानतळावर वामन सामानाची ने आण करण्यासाठी वापरता येऊ शकेल. सो हे 3 महत्वाचे नावं लक्षात असू देत. आणि रोहित दशरथी याचं प्रोडक्शन जे आहे ते औरंगाबादचं सेंद्रा MIDC जे आहे तिथं झालेलं आहे आणि जवळपास 3000च्या वर त्यांनी रोबो आतापर्यंत तयार केलेले आहेत आणि त्याचं येत्या काळामध्ये आपल्याला ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वापरताना दिसता येईल. राज्यभरात थंडीचा कहर झाला आहे. पुण्यात तर खूपच कहर झालेला आहे. म्हणजे आता पुण्यात 5.1 अंश तापमान आहे. 10 वर्षातलं सर्वात कमी तापमान आहे पुण्यातलं. तिच्यात पण तुम्ही जर याचं रिझन बघितलं सगळं तर उत्तरेकडून येणारे थंड हवेचे वारे आहेत. तुम्ही अनुभवलं असेल की नाशिक, महाबळेश्वर आणि पुणे या 3 शहरं चर्चेमध्ये आहेत. बघा, जी लोक या शहरांमध्ये असतील त्यांनी एक अनुभवलेलं असेल की थंड हवेचे झोत चालू आहेत. सो नाशिकमध्ये 4 अंश एवढं तापमान, त्यात पण निफाड तालुक्यात 3 अंश एवढंच तापमानाची नोंद झालेली आहे. त्याच्यात नाशिकमध्ये 2 मृत्यू सुद्धा झालेले आहेत, रस्त्यावर राहणार आहे. सो मी तुम्हाला एक आवाहन करू इच्छितो की पुणे, नाशिक किंवा कुठल्याही शहरात तुम्ही असता तर बऱ्याच लोकांना अन्न, वस्त्र, निवारा ह्या बेसिक मूलभूत गरजांमधला निवारा त्यांच्याकडे नसतो, ते रस्त्याच्या बाजूला राहतात. तर तुमच्याकडे जर काही उबदार कपडे असतील जे तुम्ही वापरत नाही किंवा कसलेही रेग्युलर कपडे जरी असले तर तुम्ही स्वतः जाऊन त्यांना विथ डिग्निटी तुम्ही ते द्या, सो that त्या लोकांचं संरक्षण होईल. कारण रस्त्यावर राहणारी जी लोकं असतात त्यांच्या बाबतीमध्ये हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की तो थंडीमुळे, आता नाशिकमध्ये, हे दिल्लीमध्ये वगैरे खूप होतं की थंडीमुळे लोकांचा रस्त्यावर मृत्यू होणं, पण नाशिकमध्ये सुद्धा हे झालेलं आहे, 2 लोकांचा मृत्यू झालेला आहे. सो जर तुम्ही असं करू शकलात तर ती खूप चांगली बाब असेल. द्राक्षांचे दर सुद्धा याच्यामुळे कोसळलेले आहेत. महाबळेश्वर कम्प्लिटली गोठलं आहे आणि तापमान मोजणारी यंत्रणा महाबळेश्वरमध्ये प्रॉपर उपलब्ध नसल्यामुळं तिथलं प्रॉपर तापमान जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू शकलेलं नाहीये. सो त्याच्यानंतर मेधा ताडपत्रीकर यांना स्वच्छोदय उपी पुरस्कार मिळालेला आहे. उत्तर प्रदेशमधल्या संकल्प फाउंडेशनने हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. मेधा ताडपत्रीकर यांची रुद्र एन्व्हायरमेंटल सोल्युशन फाउंडेशन आहे, ज्यांनी प्लास्टिकचा पुनर्वापर करून इंधन निर्मिती शक्य आहे हे प्रयोगानिशी सिद्ध केलेलं आहे. 300 किलो प्लास्टिकवर प्रक्रिया करून 180 ते 200 लिटर पॉलिफ्युल निर्माण करण्याचं तंत्रज्ञान त्यांनी विकसित करून ते सिद्ध केलेलं आहे. सो मेधा ताडपत्रीकर यांना उत्तर प्रदेशच्या संकल्प फाउंडेशननी याकरता स्वच्छोदय युपी पुरस्कार दिलेला आहे. 16वी लोकसभा याच्या संबंधी महाराष्ट्राच्या जे काही खासदार आहेत 2014 2018 मध्ये त्या खासदारांच्या कामगिरीविषयी आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. 1000हून अधिक प्रश्न विचारणारे खासदार कुठले कुठले आहेत बघा. 7 खासदारांची नावं इथं आहेत ज्यांनी गेल्या <clears throat> 16व्या लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त प्रश्न विचारलेत. सो सर्वात एक नंबरवर आपण हे सिक्वेन्शियल घेतलेले आहेत की सर्वात जास्त प्रश्न विचारणारे महाराष्ट्र आहे. हा आहे, हे काय भारताचं नाही आहे, हे फक्त महाराष्ट्रातल्या खासदारांसंबंधी आहे. सुप्रिया सुळे या एक नंबरवर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत बारामतीमधून, 1163 प्रश्न त्यांनी विचारले. 2 नंबरला धनंजय महाडिक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत कोल्हापूरमधून, 1155 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रीय काँग्रेसचे खासदार आहे माढामधून, 1114. माढा आजकाल चर्चेत आहे बघा खूप. राजीव सातव काँग्रेसचे खासदार आहेत हिंगोलीचे, 1097 एवढे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. शिवाजीराव पाटील शिवसेना शिरूर, 1081 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. हिना गावित भाजप नंदुरबारच्या आहेत, 1076 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. आनंदराव अडसूळ शिवसेना अमरावती 1038. सर बेसिकली एक पहिलं नाव जरी लक्षात ठेवलं तुम्ही सुप्रिया सुळे यांचं तरी सुद्धा ते भरपूर आहे की आपल्याला जर विचारलं की महाराष्ट्रातून सर्वात जास्त प्रश्न विचारणारे खासदार कोण. त्याच्यानंतर सर्वात कमी प्रश्न विचारणारे महाराष्ट्रातील खासदार, तिच्यामध्ये शरद कुमार बनसोडे भाजप सोलापूर यांनी 43 प्रश्न, म्हणजे 2 आकडी हिच्यामध्ये शरद कुमार बनसोडे आहेत आणि एक आकडीमध्ये राजेंद्र गावित म्हणून आहेत भाजपाचे, पालघरमधले पोटनिवडणुकीतून खासदार झालेले आहेत आणि त्यांनी 8 प्रश्न विचारलेले आहेत. सो सर्वात कमी प्रश्न विचारणारे हिच्यामध्ये 2 आपण एक आकडी आणि द्विआकडी. आता हिच्यात पण सर्वात एकही प्रश्न न विचारणारे खासदार, तर एकही प्रश्न न विचारणारे खासदार हिच्यामध्ये उदयनराजे भोसले राष्ट्रवादी काँग्रेस सातारा यांची उपस्थिती सुद्धा सर्वात कमी आहे आणि मधुकरराव कुकळे हे भंडारा गोंदियाचे खासदार यांनी सुद्धा एकही प्रश्न विचारलेला नाहीये. अधिवेशन काळामध्ये 100% उपस्थिती असणारे खासदार कोण आहेत, तर तिच्यामध्ये गोपाळ शेट्टी आहेत भाजपचे, उत्तर मुंबईमधून खासदार आहेत, यांचे अधिवेशन काळामध्ये 100% उपस्थिती आहे. सो ही महाराष्ट्रातल्या खासदारांची वेगवेगळ्या याच्यानुसार आकडेवारी आपण बघितली. लोकसभेत उपस्थित केल्या जाणाऱ्या मानवी विकासाशी संबंधित विषयांवर प्रश्नांची संख्या, म्हणजे मानवी विकास HRD त्याच्या संबंधी कुठल्या क्षेत्रात सर्वात जास्त प्रश्न विचारले गेले, तर 1 आरोग्य कुटुंब कल्याण 1576, मनुष्यबळ विकास 1414, शेती आणि शेती कल्याण 1099, महिला बाल कल्याण 160 आणि पंचायत राज 76. कसं पंचायत राज समृद्ध होणार बघा तुम्ही, 76 प्रश्न फक्त पंचायत राजवर विचारले गेलेले आहेत. सिक्वेन्सनुसार तुम्ही लक्षात ठेवू शकतात. असरचा अहवाल जो आलेला आहे 2018चा, याच्याबद्दल आपण वेळोवेळी खूप डिटेल्स घेतलेले आहेत आधी पण, त्याच्यात लोकसत्तामध्ये आज परत त्याच्या संबंधित विश्लेषण आणि खूप आकडेवारी आलेली आहे, तेवढ्या आकडेवारीची आपल्याला गरज नाही. पण यासाठीचे दोन महत्वाचे तक्ते आहेत, ते डॉक्टर सुशील SPOTLIGHT हा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे, जे नाव आपल्या युट्यूब चॅनलचं आहे सेम नाव टाईप करा, कसलाही डॉट नाही यामध्ये, कसलाही गॅप नाही डॉक्टर नंतर. या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे दोन चार्ट बघायला मिळतील की त्याच्यामध्ये वर्षानुवर्ष महाराष्ट्राची आणि इतर राज्यांची कामगिरी तुम्हाला बघायला मिळेल. हा 13वा अहवाल होता असरचा, annual status of education report. या देशातील वयवर्षे 3 ते 16 या वयोगटातील शाळकरी मुला मुलींची शिक्षणविषयक आकडेवारी आपल्या हाती लागते. महाराष्ट्रातील 2016च्या तुलनेत 2018 मध्ये घसरण हिच्यामध्ये दिसून आलेली आहे. मतदानाच्या आधी 48 तास समाज माध्यम प्रचारावर बंदी असावी अशा आशयाचं पत्र आपल्या निवडणूक आयोगाने विधी मंत्रालयाला पाठवलेलं आहे. आचारसंहितेचा विचार केला तर 48 तास आधी सगळा प्रचार थांबतो, पण समाज माध्यम, मुद्रित माध्यम, न्यूज पोर्टल याच्यावर निवडणूक प्रचारास बंदी घातली गेलेली नसते, तिथं तो प्रचार चालूच असतो. त्याच्याकरता तिथं सुद्धा बंदी घालण्यात यावी आणि आचारसंहिता तिथेही लागू व्हावी अशी सूचना करणारं पत्र निवडणूक आयोगाने विधी मंत्रालयाला पाठवलंय. सो येत्या काळात बघूयात आता कसं वर्कआउट होतं याच्यावर. शिलाँग चर्चेमध्ये बघा, कोलकाता पोलीस आयुक्तांची चिटफंड घोटाळ्यातली चौकशी जी आहे ती शिलाँगला झाली, मेघालयमध्ये, मेघालयची राजधानी आहे. आता हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणलं तर रंजन गोगोईंवर मी व्हिडिओ बनवलेला आहे. रंजन गोगोईंवर प्रश्न येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. नॉर्थ ईस्ट मधला पहिली व्यक्ती आहे की जी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश झालेले आहेत. आणि त्यांनी म्हटलं होतं की खूपच तुम्ही आता हे शिलाँग खूप चांगली प्लेस आहे, म्हटलं थंड प्लेस आहे, सो थंड डोक्याने तिथे जाऊन तुम्ही काम करा. तुम्ही CBI आणि कोलकाता पोलीस दोघं फारच गरम झाले होते, आणि त्यांनी तिकडे शिलाँगला पाठवलं होतं त्यांना.
निर्मल जानी नावाची व्यक्ती आहे बघा, त्यांचं निधन झालेलं आहे. सिनेमॅटोग्राफर होते निर्मल जानी. स्वराज्य रक्षक संभाजी ही जी आता अमोल कोल्हेंची मालिका गाजते त्या मालिकेचं सिनेमॅटोग्राफी यांनीच केलं होतं. राजा शिव छत्रपती मालिका जी होती त्याचं सुद्धा सिनेमॅटोग्राफी केलं होतं. आणि शक्तिमान, आम्ही लहान असताना शक्तिमानच होता, दुसरं काय तर ते त्याचं सुद्धा सिनेमॅटोग्राफर निर्मल जानीच होते. चित्रपटामध्ये पत्थर के फूल, बॉर्डर, जख्म, प्यार तो नहीं था, रक्त, कुछ खट्टी कुछ मीठी, दुश्मन, हद कर दिया आपने, राजीव चाचा, एवढा इश्यू नाही आहे चित्रपटांचा, प्रश्न विचारण्याचे चान्सेस निग्लिजिबल आहे. त्याच्यानंतर महेश आनंद, 90च्या दशकातील खलनायक, तुम्ही प्रत्येकाने यांना बघितलं असेल, मी टेलिग्रामवर फोटो पोस्ट करून देईन. यांचं निधन झालेलं आहे. कुरुक्षेत्र, स्वर्ग, कुली नंबर 1, विजेता, शहेनशहा, रंगीला राजा हा गोविंदाचा आता एक चित्रपट आला होता बघा. या गोविंदा चित्रपटामध्ये त्यांची भूमिका होती. जवळपास 18 वर्षातून त्यांनी पहिल्यांदा भूमिका केली, तोपर्यंत त्यांना आणि खूप आर्थिक विवंचना आणि त्या सगळ्या गोष्टी. आणि फ्लॅटमध्ये 2 दिवस झाले त्यांनी दरवाजा उघडला नाही, शेवटी तो दरवाजा तोडला आणि ते मृत अवस्थेत सापडले. सो महेश आनंद, असं बऱ्याच लोकांबरोबर झालेलं आहे. हे जे चित्रपटसृष्टीशी संबंधित लोक आहेत की ते नंतरच्या काळात एकटेपणा आणि तिच्यामधून फ्लॅटमध्येच मग 2-3 दिवसांनी, आणि दूधवाले पण असे असतात पुणे मुंबईचे की ते दूध टाकून निघून जाणार, ते बघणार नाही कालचं पॉकेट उचललं नाही म्हणून. संसदीय समितीचे आदेश ट्विटरने धुडकावलेले आहेत. ट्विटरला संसदीय समितीने आदेश दिले होते उपस्थित राहण्याच्या मुख्य अधिकाऱ्यांसाठी. अनुराग ठाकूर जे यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक माध्यमांवरील नागरिकांच्या हक्कांच्या रक्षणासंबंधी नियुक्त करण्यात आलेली माहिती व तंत्रज्ञान क्षेत्राबाबतची संसदीय समिती होती की जे काही अधिकार असतात सोशल मीडियावरील नागरिकांचे हक्क, त्याच्या संबंधीचं रक्षण झालं पाहिजे. म्हणजे जसं कुणी कोणाबद्दल काही टाकतं, मग राईट टू प्रायव्हसी हॅम्पर केली बाबा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर स्वतःच्या फ्रीडम ऑफ एक्सप्रेशननी दुसऱ्याला त्रास देणं वगैरे, त्याच्यासाठी बाकीचे कायदे सुद्धा आहेत. पण ट्विटरला जे जे मुख्य अधिकारी होते जॅक डोर्सी आणि कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याला रिप्लायच दिलेला नाही. म्हणजे 1 तारखेला त्यांना फेब्रुवारीला सांगितलं होतं 7ला उपस्थित राहते, म्हटलं खूपच कमी वेळात आहे, ते आलेच नाहीत. सो अनुराग ठाकूर यांच्या अध्यक्षतेसाठी जी संसदीय समिती आहे एवढं लक्षात असू द्यात. आणि ट्विटरला आता सरळ सरळ बीजेपीनेच सांगितलं आहे की पटकन जर उपस्थित नाही आले तर आम्ही बघतो आमच्या पद्धतीने, है ना. सो मधुरा पालांडे या मूळच्या बदलापूरच्या आहेत आणि अमेरिकी सैन्यात भाषातज्ञ म्हणून आता त्या काम करणार आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट की शारीरिक रोगनिदान तज्ज्ञ, रोगनिवारण तज्ज्ञ यातही त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये त्या क्षेत्रातही ते अमेरिकेत काम करतील. फोर्ट वेन शहरात सध्या त्या वास्तव्यात आहेत. सो मधुरा पालांडे, मराठी मुलगी, बदलापूरची, अमेरिकी सैन्याला भाषातज्ञ म्हणून काम करणार. विशेष म्हणजे त्यांचं पॅशन होतं हे भाषा, वेगवेगळ्या भाषांचा त्यांना हे जे होतं की त्यांनी खूप काही कोर्सेस करून ते काही शिकलेलं नाही आहेत, पण त्या भाषांचा जो त्यांना हे होता, छंद होता, आणि त्याच्यामधून त्यांनी म्हणजे इथपर्यंत त्या पोहोचल्या. गोव्याने सौर ऊर्जा धोरण लागू केलेलं आहे. 50% अनुदान मिळणार आहे की सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्यांना आणि ग्राहकांना.
त्यानंतर ट्रम्प किम <clears throat> आणि सौर ऊर्जा म्हटल्यानंतर सगळंच करून ठेवायचं, म्हणजे इंटरनॅशनल सोलर अलायन्स, त्याच्यामुळे सौर ऊर्जेच्या याच्यामुळे सुद्धा आपल्या नरेंद्र मोदी जे आहेत भारताचे पंतप्रधान, त्यांना UNनी पुरस्कार सुद्धा दिलेला आहे, चॅम्पियन ऑफ the earth. दोन गोष्टी होत्या की सौर ऊर्जेसंबंधी त्यांनी केलेला पुढाकार आणि दुसरं म्हणजे काय तर 2022 पर्यंत सिंगल युज्ड प्लास्टिक आपण बॅन करतोय, ती एक महत्वाची बाब. त्यानंतर ट्रम्प आणि किम दुसरी शिखर परिषद व्हिएतनाम येथे हनोई, व्हिएतनाममध्ये हनोई येथे होणार आहे 27-28 फेब्रुवारी 2019. यांची पहिली शिखर परिषद जी झाली होती डोनाल्ड ट्रम्प आणि जॉन किंग उन यांची जी झाली होती ती सिंगापूर येथे झाली होती, सामोआ नावाचं बेट होतं ते 2018 मध्ये. तर उत्तर कोरियाने आपला वादग्रस्त आण्विक कार्यक्रम सोडून द्यावा यावर भर देण्यात येणार आहे. म्हणजे बरं त्या बॉम्बच्या चाचण्या वगैरे सुद्धा त्यांनी पहिल्या जी काही शिखर परिषद झाली होती त्याच्यानंतर बंद केल्या होत्या, पण परत येरे माझ्या मागल्या. शेवटी दोन लोक अशी की हे विश्वासार्ह नसलेले लोक आहेत ही अमेरिका आणि उत्तर कोरिया, बट स्टील दोन विश्वासार्ह नसलेले लोक एकत्र येऊन काय करतील, है ना. त्याच्यानंतर डॉक्टर सुशील SPOTLIGHT या संबंधीच्या जे काही नोट्स आहे याच्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, त्याच्यानंतर वर्षभराच्या 1 जानेवारी ते 31 डिसेंबर पर्यंतच्या नोट्स, बजेटच्या नोट्स, याची ई कॉपी तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. मी आज पोस्ट करेल परत एकदा. मी परत एकदा क्लिअर करतो, हे जे नाव समोर दिसतंय ना याच नावाचा टेलिग्राम ग्रुप आहे, ज्या नावाचं युट्यूब आहे त्याच नावाचं, आपल्या नावाचे फेक बऱ्याच लोकांनी तयार केलेले आहेत. या संबंधीची हार्ड कॉपी तुम्हाला सदाशिव पेठेत हत्ती गणपती समोर किंवा ज्ञानप्रबोधिनी समोर वेदांत झेरॉक्समध्ये मिळेल. सो तिथून तुम्ही ती कलेक्ट करू शकता. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला जे तुम्ही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. बऱ्याच लोकांना नोटिफिकेशन येत नाही तर त्यांनी घंटी वाजवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही सजेशन असले ते कमेंट बॉक्स नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.